या मुसळधार पावसाचा कोकण रेल्वेला फटका बसलाय. कोकण रेल्वेची वाहतूक 1.5 तास उशिरानं धावतीये. सिंधुदुर्गामध्ये रेल्वे प्रवाशांचा खोळंबा होतोय. कोकणामध्ये पावसाचं धुमशान पाहायला मिळतंय आणि याच मुसळधार पावसाचा आता कोकण रेल्वेला फटका बसलाय. Kokan Railway ही उशिरानं धावतीये. सिंधुदुर्गामध्ये रेल्वे प्रवाशांचा खोळंबा झाल्याचं कळतंय. कोकणामध्ये सध्या मुसळधार पाऊस बरसतोय. तर पाहूयात कोणती ट्रेन किती तास उशिरानं धावतीये. कोकण कन्या 2 तास 15 मिनिटं उशिरानं धावतीये. बंगळुरू एक्सप्रेस 3 तास 38 मिनिटं उशिरानं. रत्नागिरी दिवा पॅसेंजर 1 तास 10 मिनिटं उशीर. गरीब रथ एक्सप्रेस 2 तास 34 मिनिटं. मंगला एक्सप्रेस 1 तास उशिरानं धावतीये. तर उधना स्पेशल एक्सप्रेसही 3 तास 29 मिनिटं उशिरानं धावतीये. जबलपूर सुपरफास्ट एक्सप्रेस 1 तास उशिरानं धावतीये. कोकण कन्या 2 तास 15 मिनिटं. तर आपण पाहतो या ट्रेन अशा पद्धतीनं तासन तास उशिरानं धावत आहेत. जवळपास 3 तास उशिरानं वगैरे या रेल्वे धावत आहेत.
मागील 3 दिवस राज्यामध्ये मुसळधार पाऊस कोसळतोय, त्यामुळे जनजीवन जे आहे ते काही प्रमाणात विस्कळीत झालेलं पाहायला मिळतंय आणि या मुसळधार कोसळणाऱ्या पावसाचा फटका जो आहे तो कोकण रेल्वेला देखील बसलेला पाहायला मिळतोय. Kokan Railway मार्गावरून धावणाऱ्या गाड्या ज्या आहेत त्या आता उशिराने धावत आहेत आणि त्यामुळे या ठिकाणी कोकण रेल्वेच्या वेळापत्रक देखील काही प्रमाणात कोलमडलेलं पाहायला मिळतंय. मुंबईवरून कोकणच्या दिशेने येणाऱ्या, त्यासोबतच कोकणातून मुंबईच्या दिशेने जाणाऱ्या गाड्या ज्या आहेत त्यांच्या वेळापत्रकामध्ये आता बदल झालेला आहे. जी कोकण कन्या एक्सप्रेस आहे ती 2 तास 15 मिनिटं उशिराने धावत आहे. त्यासोबतच बेंगलोरवरून मुंबईला येणारी जी गाडी आहे ती या ठिकाणी 3 तास 38 मिनिटं उशिराने धावत आहे. त्याचबरोबर रत्नागिरी दिवा पॅसेंजर ही 1 तास 10 मिनिटं उशिराने धावत आहे. त्याचबरोबर गरीब रथ असेल, मंगला एक्सप्रेस असेल, त्याचबरोबर जी उधना एक्सप्रेस आहे विशेष गाडी सोडण्यात आलेली आहे ती देखील या ठिकाणी उशिराने धावत आहे. त्यासोबत जबलपूर सुपरफास्ट एक्सप्रेस जी आहे ती देखील या ठिकाणी उशिराने धावत आहे. एकूणच हा जो मुसळधार कोसळणारा पाऊस आहे त्याचा फटका देखील आपण कोकण रेल्वेच्या वाहतुकीवर बसलेला पाहायला मिळतोय. मागील 3 ते 4 दिवस पाऊस कोसळतोय आणि त्यामुळे जनजीवन जे आहे ते काही प्रमाणात विस्कळीत झालेलं आहे आणि त्या अगदी आपण जर पाहिलं तर अनेक मार्ग देखील बंद झालेले आहेत. मात्र यासोबतच आता कोकण रेल्वेला देखील या पावसाचा फटका बसला आणि त्यामुळे कोकण रेल्वेचं वेळापत्रक आता थोडंसं कोलमडलेलं पाहायला मिळतंय. Umesh Parab, Zee Media, Sindhudurg.
Zee 24 Taas.